दशक सतरावा, समास सातवा, जगज्जीवन निरूपण. श्रीराम. मुळी उदक निवळ असते, नाना वल्लीमध्ये जाते, संगदोषे तैसे होते, आम्ल तीक्ष्ण कडवट श्रीराम. आत्मा आत्मपणे असतो, देह संगे विकारतो, साभिमाने भरी भरतो, भलतीकडे श्रीराम. बरी संगती सापडली, जैसी उसास गोडी आली, विषवल्ली फापावली, घातकी प्राणी श्रीराम. अठरा भार वनस्पती, गुण सांगावे ते किती, नाना देहाचे संगती, आत्मयास होय श्रीराम. त्यामध्ये कोणी भले, ते संत संगे निघाले, देहाभिमान सांडून गेले, विवेक बळे श्रीराम. उदकाचा नाशची होतो, आत्मा विवेके निघतो, ऐसा आहे प्रत्यय तो, विवेके पहा श्रीराम. ज्यास स्वहितची करणे, त्यास किती म्हणून सांगणे, हे ज्याचे त्याने समजणे, सकळ काही श्रीराम. आपला आपण करी कुडावा, तो आपला मित्र जाणावा, आपला नाश करी तो समजावा, वैरी ऐसा श्रीराम. आपले आपण अनहित करावे, त्यास आडवे कोणी निघावे, एकांती जाऊन जीवे, मारी आपणासी श्रीराम. जो आपला आपण घातकी, तो आत्महत्यारा पातकी, या कारणे विवेकी, धन्य साधू श्रीराम. पुण्यवंता सत्संगती, पापिष्टा असत्संगती, गती आणि अवगती, संगती योगे श्रीराम. उत्तम संगती धरावी, आपली आपण चिंता करावी, अंतरी बरी विवरावी, बुद्धी जाणत्याची श्रीराम. इहलोक आणि परलोक, जाणता तो सुखदायक, नेणत्याकरिता अविवेक, प्राप्त होतो श्रीराम. जाणता देवाचा अंश, नेणता म्हणजे तो राक्षस, यामध्ये जे विशेष, ते जाणून घ्यावे श्रीराम. जाणता तो सकळा मान्य, नेणता होतो अमान्य, जेणे करिता होईजे धन्य, तेची घ्यावे श्रीराम. साक्षपी शहाण्याची संगती, तेणे साक्षपी शहाणे होती, आळसी मूर्खाची संगती, आळसी मूर्ख श्रीराम. उत्तम संगतीचे फळ सुख, अधम संगतीचे फळ दुःख, आनंद सांडूनिया शोक, कैसा घ्यावा श्रीराम. ऐसे हे प्रगट दिसे, जनामध्ये उदंड भासे, प्राणीमात्र वर्ततसे, उभये योगे श्रीराम. एका योगे सकळ योग, एका योगे सकळ वियोग, विवेक योगे सकळ प्रयोग, करीत जावे श्रीराम. अवचिते साकडीत पडिले, तरी तेथो न पाहिजे निघाले, निघो न जाता जाले, परम समाधान श्रीराम. नाना दुर्जनांचा संग, क्षणक्षणा मनभंग, या कारणे काही रंग, राखो न जावे श्रीराम. शहाणा येत न त्याच्या गुणे, पाहो जाता काये उणे, सुख संतोष भोगणे, नाना श्लाघ्यता श्रीराम. आता लोकी ऐसे आहे, सृष्टीमध्ये वर्तत आहे. जो कोणी समजोन पाहे त्यास घडे श्रीराम. बहुरत्न वसुंधरा जाण जाणो विचार करा, समजल्या प्रत्ययो अंतरा माझी येतो श्रीराम. दुर्बळ आणि संपन्न, वेडे आणि व्युत्पन्न, हे अखंड दंडायमान असतची असे श्रीराम. एक भाग्यपुरुष मोडती, एक नवे भाग्यंत होती, तैसीच विद्या व्युत्पत्ती होत जाते श्रीराम. एक भरे एक रिते, रिते मागुते भरते, भरते ही रिते होते काळांतरी श्रीराम. ऐसी हे सृष्टीची चाली, संपत्ती दुपारची सावली, वयसा तरी निघोन गेली हळूहळू श्रीराम. बाळ तारुण्य आपले, वृद्धाप्य प्रचितीस आले, ऐसे जाणोन सार्थक केले पाहिजे कोणी एके श्रीराम. देह जैसे केले तैसे होते, येत न केल्या कार्ये साधते, तरी मग कष्टावेते काये निमित्त श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे जगज्जीवन निरूपण नाम समास सातवा समाप्त. दशक सतरावा समास सातवा जगज्जीवन निरूपण. श्रीराम. मुळात पाणी स्वच्छ असते, ते अनेक प्रकारच्या वेलींमध्ये शोषले जाते आणि मग संग दोषामुळे ते आंबट, तिखट किंवा कडवट होते. आत्मा हा मुळात आत्मरूपानेच असतो. देहाच्या संगतीने त्याच्या ठिकाणी विकार उत्पन्न होतात आणि देहाचा अभिमान धरून भलत्याच भरीला पडून भलतीकडेच जातो. जर माणसाला उत्तम संगत मिळाली तर उसात पाण्याने गोडी यावी तसे कल्याण होते. पाण्याने विषवल्ली फोफावते त्याप्रमाणे वाईट संगतीने माणूस घातकी बनतो. अठरा भार वनस्पती आहेत, त्यातील प्रत्येक वनस्पतीचा गुण वेगवेगळा असतो. त्या गुणांचे वर्णन करणे कसे शक्य आहे? आत्म्यालाही नाना देहांची संगती लाभते व त्यास अनुसरून त्याच्यात गुण प्रकट होतात. त्यामध्ये काही सज्जनांना संतांची संगती लाभते आणि ते विवेकाच्या बळावर देहाभिमान सोडून या भवसागरातून पार होतात. उदकाचा तर नाशच होतो, पण विवेकाने अंतरात्मा साऱ्या भ्रमातून मुक्त होतो. विवेकाने याचा अनुभव घेऊन पहावा. ज्याला स्वहित करावयाचे असेल त्याला आणखी किती सांगावे? ज्याचे त्याने सर्व काही समजून घेतले पाहिजे. जो आपला आपण कैवार घेतो तो आपला आपण मित्र जाणावा. जो आपला आपणच नाश करून घेतो तो स्वतःचाच वैरी बनतो. जो आपले अकल्याण आपणच करून घेतो त्याला कोण अडवू शकणार? एकांतात जाऊन एखाद्याने आत्मघात करून घ्यावा तसेच हे आहे. जो आपला घात आपणच करून घेतो तो आत्महत्यारा अत्यंत पातकी आहे असे समजावे. म्हणून जो विवेक करतो तो साधू धन्य होय.
जो पुण्यवान असतो त्याला सत्संगती मिळते, तर अत्यंत पापी माणसाला दुर्जनांची संगत लाभते. जशी संगती लाभते त्याप्रमाणे सद्गती अथवा अधोगती प्राप्त होते. उत्तम संगती धरावी आणि आपले स्वतःचे कल्याण कसे होईल याची चिंता करावी. जाणत्या माणसाचा सल्ला घेऊन त्यावर आपण आपल्या अंतर्यामी विचार करावा. जाणत्या माणसाच्या संगतीने इहलोक आणि परलोक दोन्ही सुखदायक ठरतात. अज्ञानी माणसाची संगत केली की अविवेक प्राप्त होतो. जाणता हा देवाचा अंश असतो, तर नेणता म्हणजे राक्षसच समजावा. या दोघात कोण श्रेष्ठ व कनिष्ठ ते जाणून घ्यावे. जाणता असतो तो सर्वांना मान्य असतो, नेणता असतो तो लोकांना अमान्य असतो. म्हणून ज्याच्या संगतीने धन्यता लाभत असेल तेच स्वीकारावे. उद्योगी, प्रयत्नशील, शहाण्या माणसाच्या संगतीने लोकही साक्षेपी शहाणे होतात, तर आळशी आणि मूर्खाची संगती केल्याने करणाराही आळशी आणि मूर्ख बनतो. उत्तम संगतीचे फळ सुख असते, अधम संगतीने दुःख प्राप्त होते. मग आनंद सोडून माणसाने शोक कशाला प्राप्त करून घ्यावा? जगात या दोन्ही गोष्टी प्रत्यक्ष पाहावयास मिळतात. दोन्ही प्रकारची उदंड उदाहरणे आहेत, पण तरी प्राणी दोन्ही मार्गांचे अवलंबन करताना दिसतात. विवेकी माणसाच्या संगतीने सर्व लाभ होतो, तर अविवेकी माणसाच्या संगतीने सर्व चांगल्या गोष्टींचा वियोग होतो. म्हणून सर्व काही विवेकी माणसाच्या संगतीत राहून करावे. माणूस अचानक जर अडचणीत सापडला तर तेथून निघणे भागच असते. तसे निघाल्यावर मग परमसमाधान प्राप्त होते. अनेक दुर्जनांच्या संगतीत क्षणाक्षणाला मनाविरुद्ध गोष्टी घडतात, मानभंग होतो. म्हणून आपला स्वाभिमान दुखावला जाणार नाही इतपतच जवळीक करावी. विवेकाने केलेल्या योग्य दीर्घदृष्टीच्या प्रयत्नामुळे काहीही कमी पडत नाही. उलट सुखसंतोष प्राप्त होऊन अनेक प्रकारे प्रशंसा केली जाते. लोकात आणि सृष्टीत अशीच रहाटी आहे. जो कोणी समजून विवेकाने वागतो त्याला सुखसंतोष लाभतो. बहुरत्ना वसुंधरा असे म्हटले जाते. ते नीट जाणून घेऊन विचार करावा व त्यातील रहस्य जाणून त्याचा प्रत्यय अंतरात घ्यावा. दुर्बल आणि संपन्न, वेडे आणि व्युत्पन्न अशी दोन्ही प्रकारची माणसे जगात असतात. ही जगाची अनुल्लंघनीय रहाटी अशीच चालत आली आहे. एखादा भाग्यवान पुरुष निर्धन होतो किंवा नष्ट होतो, तर कुणी एखादा नवीन भाग्यवंत होतो. विद्या आणि व्युत्पत्तीच्या बाबतीतही असेच घडत असते. त्या पण येतात आणि जातात. एक संपन्न तर एक भिकारी दिसतो. प्रयत्नाने भिकारी संपन्न होतात, परंतु ही संपन्नताही कायम टिकणारी नसते. हा चक्रक्रम रहाटाच्या गाडग्याप्रमाणे एकदा भरण्याचा आणि एकदा रिकामे होण्याचा सृष्टीचा नियमच आहे.
अशी या सृष्टीची प्रथाच आहे. दुपारची सावली जशी थोडाच वेळ पायाखाली टिकते तशीच संपत्तीही थोडा वेळ टिकून नाहीशी होते. आयुष्यातील वर्षेही हळूहळू निघून जात असतात. बालपण, तारुण्य निघून गेले, आता वृद्धावस्थेचा अनुभव येऊ लागला आहे हे जाणून तरी माणसाने आपल्या आयुष्याचे सार्थक केले पाहिजे. देहाला जसे वळण लावावे तसा तो होतो. त्याचे सार्थक करण्याचा प्रयत्न केला तर ते कार्यही साध्य होते. तर मग कष्टी होण्याचे, निराश होण्याचे कारणच काय? इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे जगज्जीवन निरूपण नाम समास सातवा समाप्त.